अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाविरुद्ध नायगाव पोलिसात गुन्हा दाखल, आरोपीस अटक. 5 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून दुकानात अत्याचार करणाऱ्या मुस्लिम नराधमाविरोधात नायगाव पोलीस ठाण्यात फोक्सोसह अट्रॉसिटी बलात्काराचा गुन्हा दाखल करून नायगाव पोलिसांनी केली आरोपीस अटक. किनवट येथील मुस्लिम नराधमाचे कृत्य ताजे असतानाच नायगाव तालुक्यातील मरवाळी येथील 6 जून रोजी अल्पवयीन मुस्लिम आरोपीने मेहबूब उर्फ सोहेल मुस्तफा शेख यांनी स्वतःच्या किराणा दुकानात निराम पुडा घेण्यासाठी आलेल्या 5 वर्षीय पीडित मुलीस चॉकलेट देतो म्हणून बोलावून आरोपी यांनी दुकानातच तिच्यावर अत्याचार केल्याचा जबाब पीडित मुलीने पोलीस निरीक्षक मारुती मुंढे यांना दिला आहे. त्या 5 वर्षाच्या चिमुकलीने झालेली घटना नातेवाईकांना सांगितल्याने त्या पीडित मुलीचे वडील बाहेरगावी असल्याने त्या पीडित कुटुंबांनी 8 जून रोजी नायगाव पोलीस ठाण्यात येऊन झालेली घटना सांगितल्याने पीडित मुलीच्या आई मुक्ता पोचीराम कांबळे यांच्या तक्रारीवरून आरोपी नराधमाविरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यानुसार नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन डॉक्टर अण्णाभाऊ क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष पंडित वाघमारे, फकीरा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रवीण भालेराव, तालुकाध्यक्ष अक्षय बोयाड, गजानन खुने, रामेश्वर डोईवाड आदींनी पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांची भेट घेऊन आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करत पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर दिला. सदरील प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, देगलूर हे करत आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.